नक्षलवाद्यांच्या इतिहासात एक ऐतिहासिक पान लिहिलं गेलं आहे. देशभरातील सुरक्षा यंत्रणांसाठी एक मोठी कामगिरी आणि नक्षल चळवळीसाठी जबर धक्का आहे. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी संघटनेचे सर्वोच्च बौद्धिक आणि दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे नेता मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू यांनी तब्बल साठ साथीदारांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. या घटनेने गडचिरोलीच्या जंगलात नक्षलवाद्यांविरुद्धच्या लढ्याला नवं वळण मिळालं आहे.
मिळालेल्या माहितीनुसार नक्षलवादी संघटनेच्या प्रभावशाली रणनीतिकार आणि विचारवंत नेता मल्लोजुल्ला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू, ज्याच्यावर तब्बल दहा कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते, त्याने गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. भूपती हा नक्षल संघटनेतील सर्वात जुन्या आणि उच्चपदस्थ नेत्यांपैकी एक असून त्याने एकोणीसशे ऐंशीच्या दशकात गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून आपला नक्षल प्रवास सुरू केला होता. तो प्रसिद्ध नक्षल नेता मल्लोजुल्ला कोटेश्वर राव उर्फ किशनजी यांचा लहान मुलगा आहे. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे की भूपती आणि त्याचे साथीदार राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एका विशेष समारंभात अधिकृतरित्या शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण करतील. भूपतीने रात्री उशिरा गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले असून औपचारिक समारंभ मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये नक्षल संघटनेच्या विविध विभागातील नक्षल सदस्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे भूपतीची पत्नी तारका हिने गेल्या वर्षी पोलिसांसमोर आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतला होता. गडचिरोली पोलिसांच्या दीर्घ आणि नियोजनबद्ध कारवाईला ही मोठी यशस्वी मानली जात आहे. राज्य सरकारच्या आत्मसमर्पण आणि पुनर्वसन योजनेनुसार आत्मसमर्पण करणाऱ्या सर्व नक्षलवाद्यांना सुरक्षा आणि आर्थिक मदतीची हमी देण्यात आली आहे. हा आत्मसमर्पण सोहळा केवळ गडचिरोलीसाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी नक्षलवादी विरुद्धच्या संघर्षात हे एक निर्णायक पाऊल ठरत आहे.
ज्यांनी संपूर्ण चळवळ उभी केली अशा प्रकारचा व्यक्ती त्यांनी सरेंडर करणं आणि त्यांच्यासोबत एकसष्ट अतिशय वरिष्ठ अशा प्रकारच्या माओवाद्यांनी संपूर्ण शस्त्रांसहित या ठिकाणी सरेंडर करणं ही देशाच्या इतिहासातली एक अत्यंत मोठी गोष्ट आहे, हे या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आणि आता ही सुरुवात आहे. आज गडचिरोलीचा विचार केला तर मागच्या काळामध्येच आपण नॉर्थ गडचिरोलीमधनं उत्तर गडचिरोलीमधनं माओवाद पूर्ण संपुष्टात आणला होता. आता दक्षिण गडचिरोलीमधनंही आपण तो जवळपास संपुष्टात आणला आहे.
कंपनी दहाचे अगदी बोटावर मोजण्या इतके लोक अजून बाकी आहेत. मी त्यांनाही आव्हान करतो की त्यांनीही आता तात्काळ मुख्यधारेमध्ये यावं, या ठिकाणी आत्मसमर्पण करावं. त्यांनी आत्मसमर्पण केलं तर आम्ही त्यांचंही स्वागत करू, अन्यथा त्या ठिकाणी परिणामांना त्यांना सामोरं जावं लागेल. आता या ठिकाणी माओवाद हा शंभर टक्के हद्दपार होणार अशा प्रकारच्या परिस्थितीत आपण पोचलेलो आहोत.
नक्षलवाद्यांच्या या मोठ्या आत्मसमर्पणानंतर गडचिरोली जिल्हा पोलिसांची आणि सुरक्षा यंत्रणांची प्रतिष्ठा अधिकच वाढली आहे. दशकानुदशके चाललेल्या या नक्षलवाद्यांच्या दहशतीचा काळ आता संपाच्या दिशेने असल्याचे स्पष्ट या घटनेवरून दिसत आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या पुनर्वसन धोरणामुळे अनेकांनी मुख्य प्रवाहात परतण्याचा मार्ग स्वीकारला आहे. भूपती आणि त्यांच्या साठ साथीदारांच्या आत्मसमर्पणामुळे नक्षल संघटनेच्या कणा तुटल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.